चंद्रे तालुका राधानगरी येथे 16 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. गुरुकृपा बेलोस प्रायव्हेट लिमिटेड, पुणे. राज्यातील विकास कामांना योग्य न्याय देऊनही बिलासाठी राज्य सरकारच्या दरबारी चप्पल झिजवाव्या लागतात. राज्य सरकारच्या विविध विभागातील 90,000 कोटी रुपये बिलापोटी थकवले आहेत. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्रव्यवहार करूनही कंत्राटदारांना दुर्लक्षित केले जात आहे. त्यामुळे राज्यातील अनेक कंत्राटदारांच्या संघटनांनी आजपासून विकास कामे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचाच भाग म्हणून आज कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व ठेकेदारांनी आज विकास कामे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. राज्य सरकारच्या विविध विभागाच्या माध्यमातून पायाभूत सुविधा प्रकल्पाची कोट्यवधी रुपयांची कामे केली जात आहेत. लाखो कंत्राटदारांच्या माध्यमातून विकास कामे सुरू आहेत. मात्र या कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिले शासनाने अद्यापही दिलेली नाहीत. सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, जलसंधारण विभाग अशा विविध विभागांची काही विकास कामे मार्गी लावली आहेत, तर काही कामे पूर्णत्वाकडे आहेत. मात्र थकीत बिलासाठी मंत्रालयात हेलपाटे घालून सुद्धा बिले मिळालेली नाहीत. थकीत बिलाची रक्कम मिळावी यासाठी पाठपुरावा करूनही दुर्लक्ष केले जात असल्याने कंत्राटदारामध्ये तीव्र नाराजी पसरलेली आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात रस्त्यावरील एकही काम करू दिले जाणार नसल्याचे कंत्राटदारांनी सांगितले. यावेळी Maharashtra राज्य कंत्राटदार महासंघाचे राज्य महासचिव सुनील नागराळे, सदस्य शिवाजी काशीद, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष BS Patil, Satish Kumbhar, Chintamani Chougale, PS Patil, Suresh Nalawade, Satpal Magdum, Prakash Patil, Vasant Londhe, Madhukar Kumbhar, Kuldeep Patil, Sachin Koli, Kedar Patil, Swapnil Patil, Sandeep Sawant, Kunal Sansare, Yuvraj Chougale, Sanju Shreshthi आदी ठेकेदार उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
शिवाजी श्रीपती काशी, काशी कन्स्ट्रक्शन या फर्ममार्फत मी कामं करतो आणि पन्हाळा तालुक्यात काम आपली चालू आहेत. आता गेली 2 वर्षे कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला, मग बारका छोटा असेल मोठा असेल, कुणालाही सगळी बिलं मिळालेली नाहीत आणि त्या बिला न मिळाल्यामुळं त्याच्यावर अवलंबून असणारी लोकं, मग ते क्रशरवाले असतील, सिमेंटवाला असेल आणि काम करणारे असतील, या कुणालाही त्यांच्यावर त्यांच्या उपासमारीची वेळ यायला लागलेली आहे. आणि त्यात इतकं त्या टेन्शन आता कॉन्ट्रॅक्टरला एवढं आलं आहे की त्या टेन्शनच्या नादात आणि ते कुठंतरी घर सोडून जाईल. त्यामुळं शासनानं लवकरात लवकर पैसे द्यायची व्यवस्था करावी ही नम्र विनंती.
माझं नाव सुनील नगराळे. मी Maharashtra कंत्राटदार महासंघाचा महासचिव या नात्यानं आज आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामधील सर्व ठेकेदार एकत्र आलेलो आहोत. या सगळ्या ठेकेदारामध्ये जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, जल मिशन, जलसंधारण व PMJSY या सर्व खात्याचे ठेकेदार आता इथं उपस्थित आहेत. आज 5 बुधवार तारीख 5 फेब्रुवारी रोजी आमचं Maharashtra भर पूर्ण Maharashtra भर आंदोलन चालू आहे आणि आमचे पेमेंट जवळजवळ 90,000 कोटी Maharashtra तील सर्व ठेकेदारांचे सध्या पेमेंट आलेले नाही आहेत आणि याची थकबाकी गेले 2 वर्षापासून आमची थकबाकी आहे. हे पेमेंट आम्हाला गेल्या 2 वर्षापासून 5%, 10%, 15% अशा प्रमाणे पेमेंट दिलं जातं आहे. ते पेमेंट आमचं आता आम्ही थांबू शकत नाही. दिवाळीलासुद्धा आम्हाला एकही पैसा आलेला नाही आणि याच्यापुढं आम्हाला थांबायची आमची क्षमता संपलेली आहे. 100% आम्हाला पेमेंट्स आता पाहिजे आहेत. त्याशिवाय आम्ही या आजपासून सर्व राज्यामध्ये काम बंदचं आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे आणि या काम बंद आंदोलनामध्ये रस्त्यावरील कुठेही काम होऊ देणार नाही. शिवाय शासकीय जेवढी जेवढी कामं आहेत, नगरपालिका, कॉर्पोरेशन, PWD, जिल्हा परिषद ही सर्व प्रकारची कामं बंद पडली जातील आणि याचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर मांडलेलं आहे आणि लवकरात लवकर शासनानं याचा निर्णय घ्यावा. काही पण करून आम्हाला पैसे ताबडतोब द्यावेत. प्रत्येकाच्या ठेकेदारावर जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यासाठी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. ठेकेदारांची अंत पाहू नये.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.